आमलकी एकादशी फाल्गुन शुक्ल पक्ष. धर्मराजाने श्रीकृष्णाच्या मुखातून सुरस व पावन अशा एकादशी महात्म्याच्या बावीस कथा ऐकल्यानंतर तो म्हणाला की, हे श्रीकृष्णा, आपण सांगितलेल्या ह्या एकादशी व्रत महात्म्याच्या कथा ऐकून माझ्या मनाला आनंद होत आहे. वरचेवर या कथामृताचे पान करावेसे वाटते. तेव्हा कृपा करून आणखी काही कथा मला कथन करा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, एकदा मानधाता राजा वशिष्ठाकडे गेला आणि त्याने त्याची प्रार्थना करून विचारले की, हे ऋषिवर्य, ज्याच्या योगाने मला यश मिळेल असे एखादे व्रत सांगा. तेव्हा वशिष्ठ म्हणाले की, हे राजा, आमलकी एकादशीचे व्रत पुण्यप्रद आहे. ते केले असताना मनुष्याला यश मिळते. याबद्दल एक इतिहास तुला सांगतो, ते चित्त देऊन ऐक. पूर्वी विदिशा नावाची इंद्राच्या अमरावतीच्या तोडीची एक नगरी होती. तेथे चित्ररथ नावाचा सकल गुणसंपन्न, धर्मशील व महापराक्रमी राजा राज्य करीत होता. तो प्रजेवर प्रेम करून तिच्या कल्याणाविषयी नेहमी झटत असे. त्याचप्रमाणे प्रजाही आनंदाने त्याच्यावर प्रेम करीत असे. अशा रीतीने ते सुखाने नांदत असताना आमलकी एकादशी दिवस जवळ आला. राजाने व प्रजेने ते व्रत करण्याचे ठरवले. एकादशीचे दिवशी नदीत स्नान करून ते विष्णू मंदिरात पूजा करण्यास गेले. तेथे त्यांनी एक सुवर्णकुंभ व आमलक आवळा वृक्ष स्थापन केला. विष्णू व त्या आमलकी वृक्षाची यथाविधी पूजा केल्यानंतर अन्न पाणी ग्रहण न करता ते हरिकथा श्रवण करण्यास बसले. सूर्यास्त झाल्यानंतर जिकडे तिकडे लखलखीत दिवे दिसले लावले गेले. तेव्हा त्यांनी मोठ्या हरिनामाचा गजर करून हरिनाम कीर्तन सुरुवात केली. त्याच दिवशी मोठ्या पहाटे एक महादुष्ट व दुराचारी व्याघ्र वनात हिंसाची प्राण्यांची हिंसा करण्याकरिता गेला होता. त्याने दिवसभर श्रम केले, पण एकही श्वापद त्याला सापडले नाही. शेवटी अस्तमानी दमून त्या विदिशा नगरीजवळ दुःखी होऊन बसला. तोच त्याला त्या विष्णुमंदिरातील हरिनामाच्या गजराचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाने रोखाने त्याने त्या दिशेकडे पाहिले तो त्याला प्रकाश दिसू लागला. तेव्हा हा काय प्रकार आहे हे जाणण्याकरिता तो तेथून चटकन उठला आणि त्या विष्णुमंदिरात आला. तेथील अवर्णनीय शोभा व सर्व लोक हरिकीर्तनात रंगलेले आहेत हे पाहून त्यास एक प्रकारचे आश्चर्य वाटले. तेथेच तो सर्व रात्रभर हरिकीर्तन ऐकत बसला. प्रातःकाल होताच सर्व आपापल्या घराकडे निघून गेले. त्याचबरोबर तोही निघून गेला. अशा रीतीने त्या एकादशीच्या दिवशी त्याच्याकडून उपवास व जागरण घडले. आमलकी एकादशीचे व्रत नकळत घडले. पुढे काही दिवसांनी तो व्याघ्र मृत्यू पावला व त्याच्याकडून नकळत घडलेल्या आमलकी एकादशी व्रताच्या पुण्याईमुळे तो राजकुळातच जन्माला आला. जयंती नगरीमध्ये विदुरथ नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सुरथ नावाचा एक मुलगा झाला. हाच पूर्वजन्मीचा व्याघ्र होय. तो आपल्या वडिलांच्या पश्चात राज्यावर बसला. राज्य करीत असताना त्याने पुष्कळ पराक्रम केले व दानधर्म केले. एके दिवशी तो आपल्या सैन्यासह मृगया करण्याकरिता अरण्यात गेला. तेथे त्याने अनेक श्वापदांची शिकार केल्यानंतर दूरवर एक हरीण पाहिले. त्यावर त्याने आपला घोडा सोडला व बराच वेळ त्याचा पाठलाग केला, पण तो सापडेना. अखेर ते हरीण त्याची नजर चुकवून पळून गेले. राजा त्या हरणाचा पाठलाग करीत असताना त्याची व त्याच्या सैन्याची चुकमूक झाली. राजा भटकत एका पर्वताच्या दरीपाशी आला. तो दरीतून दुष्ट दुराचारी म्लाच्छांची एक टोळी बाहेर बाहेर पडली. त्यांनी राजाला गराडा घालून मारण्याचा निश्चय केला. तेव्हा राजा भगवान श्रीकृष्णाला शरण गेला. त्या म्लाच्छांनी राजावर वार करण्यास सुरुवात केला, पण चमत्कार असा झाला की त्याला एकही वार लागेना. तेव्हा ते चकित होऊन गलित धैर्य झाले. पण पुन्हा धैर्य करून सर्वांनी एकदम मारा करण्यास सुरुवात केली. तो सर्वांचा मारा असह्य होऊन राजा मूर्छित झाला. पण राजाच्या पूर्व पुण्याईमुळे नकळत घडलेल्या आमलकी एकादशी व्रताच्या सर्व पूर्व पुण्याईमुळे त्याच्या शरीरापासून स्वरूपवान, उत्तम वस्त्रालंकार धारण केलेली, हाती शस्त्र धारण केलेली उग्र अशी एक स्त्री उत्पन्न झाली. त्या म्लाच्छांना पाहून ती रागाने लालबुंद झाली. तिच्या नेत्रातून अग्नीच्या ठिणग्या पडू लागल्या. अखेर तिने त्यांच्याशी युद्ध करून त्यांना ठार केले. ते सर्व मृत्यू पावले असे पाहून ती तेथेच अंतर्धान पावली. थोड्याच वेळात राजा सावध झाला. तेव्हा त्याला ते सर्व म्लाच्छ मेलेले दिसले. ते दुष्ट दुराचारी म्लाच्छ कोणी व कसे मारले याचे आश्चर्य करीत ती तो घरी परत गेला. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जे कोणी आमलकी एकादशीचे व्रत सामान्य एकादशी व्रताच्या सांगितल्याप्रमाणे करतील व त्याचे महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीस जातील. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.